हॅलो फ्रेंड्स, तर मी आणि माझी सासू आत्ता PicturlaDIYFu जात आहोत आणि आज मी त्यांना डेट देत आहे. तर सो तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग नक्की बघा की आमचा PicturlaDIYFuची डेट कशी होते, काय होते. So bye. मी इथे चेंज वगैरे करून घेत आहे अगदी. हो, मी हा ड्रेस वेअर केलेला आहे, असं आउटफिट आहे.
मला हेअर्सचं काय घालावं काही समजत नव्हतं. सो मी असंच मिडलमध्ये भांग पाडला आणि म्हटलं चला हेच घालू. आणि मस्त अशी लिपस्टिक लावली. ब्लॅकवर ब्राऊन जरा छान वाटते म्हणून थोडासा असा न्यूडमध्येच बट डार्क थोडा असा शेड लावला आणि मस्त हेअर्सला पिन वगैरे केलेली. अशी मी रेडी झालेली होती.
अशी रेडी झालेली आहे आणि मी सगळ्यात मेन माझं एक वस्तू विसरून गेली, ती म्हणजे माझा गॉगल.
नक्की सांगा मी कशी दिसत आहे. आणि मी खूप मोठं एक काम विसरून गेलेली होती, ते म्हणजे माझा चष्मा घ्यायचा. स्पेक्स, जर मी स्पेक्स विसरून गेली असती तर मला पूर्ण ब्लर दिसलं असतं. म्हटलं चला तो पण घेऊन जाऊ, म्हणजे एवढी पण आंधळी नाही आहे, पण दिसलं असतं थोडंफार मला ब्लर.
गॉगल नाही, चष्मा.
आणि मला लांबचं थोडंसं ब्लर दिसायला लागलं आहे आता, त्याच्यामुळे मी रिटर्न जाणार आहे चेकअपसाठी की नक्की काय कसं. म्हटलं चला हे घेऊन जाऊ. हे जर विसरले असते तर मी विसरूनच गेलेली असते. आईंनी बरं आठवण केली की घेतले का, आणि त्यांना वाटलं की तो आधी पिक्चर आलेला होता ना, अगं बाई सूनबाई, तो तसंच चष्मा वगैरे लावायचा आहे, पण तसं काही नव्हतं. बघा इतकी गर्दी होती PicturlaDIYFuला, खूप गर्दी होती, पण पिक्चर खूप छान होता, बट खूप इमोशनल होता. मी तर खूप इमोशनल झाले होते. आणि आल्या आल्या मी सीदला पाहिलं तर सीद मस्त इथे खेळत होता पप्पांसोबत आणि पप्पा मस्त मोबाईलमध्ये होते आणि सीद बिचारा इथे कपाटाजवळ एकटा खेळत होता. पप्पा मस्त सिरीज पाहत बसलेले होते आणि आल्यावर म्हणता की नाही नाही मीच त्याला सांभाळलं. बघा इतकी तो खोटारडी. आणि नंतर आम्ही DIYमध्ये गेलो, आम्हाला थोडेसे कप्स वगैरे घ्यायचे होते. नंतर मला थोडंसं ज्वेलरीसाठी पण बॉक्स घ्यायचे होते, ते पण घेऊन घेतले मी. छान होतं कलेक्शन आणि 70 ऑफ होतं त्याच्यावरती. हां, 70 ऑफ होतं आमच्या इकडे DIYमध्ये. नंतर आम्ही फ्रीजचे कंटेनर वगैरे पण आणलेले होते, ते पण छान फ्रीज स्वच्छ वगैरे करून लावून घेतले. मी आईंना इथे थोडीशी हेल्प केली, ते बोलले की मी लावून देते, तू माझ्याकडे दे. मी आणि त्यांनी दोघांनी मिळून हे काम आवरलं आणि काम एकदम फास्ट झालं आमचं. आणि असं सासू सुना दोघं मिळून काम आवरलं तर म्हणजे त्यांच्या पण चॉईसने होतं, आपल्या पण होतं. नंतर बघा फक्त खिचडी करायची होती, पण इतका पसारा झालेला होता घरात, म्हणजे फक्त खिचडीसाठी पण खूप पसारा होता. आणि आज खूप थकली होते, त्याच्यामुळे मी झोपते आता. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.